आपलं स्वागत आहे Satark24tas24 Batmyaमध्ये. आज आपण आलेलो आहोत सुंभा तालुका, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव या ठिकाणी, जो की हे गाव अर्नीपासून एक 2 ते 3 किलोमीटर पुढं गाव आहे. तेर अर्नी या ठिकाणाहून एक 3 किलोमीटर हा गाव आहे, जेथे पारधी समाजाच्या व्यक्तींना बहिष्कार टाकण्यात आलेला आहे अशी माहिती मिळालेली आहे. त्यासाठी आम्ही इथं ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आलेलो आहोत, परंतु ग्रामपंचायत कार्यालय हा बंद दिसत आहे. नेमकी पुढील काय माहिती आहे व पारधी समाजावरती कोणता अन्याय होतोय, नेमका काय प्रकार घडला आहे हे आपण जाणून घेऊयात. तर चला आपण आता त्या पारधी समाज जिथे राहत आहेत तिथं जात आहोत. नेमका काय प्रकार आहे तिथं जाणून घेऊया आणि कशामुळं बहिष्कार टाकलेला आहे. असं म्हणणं आहे त्यांचं की त्यांना त्या गावामध्ये दुकानात राशन देत नाही आहेत किंवा किराणा सामान देण्यात येत नाही आहे, इतर पाणी बंद करण्यात आलेलं आहे, मागील 4 दिवसापासून त्यांची चूल पेटली नाही आहे अशी माहिती देण्यात आली होती. तर आम्ही आता आलेलो आहोत सुंभा गावामध्ये. तर आता आम्ही नेमकी जाणून घेऊया की पारधी समाजाची काय मागणी आहे व माहिती काय आहे.
आम्हाला येऊ पण माहिती का सगळ्या लोक बसलेले बोलताना माईकमध्ये बोलताना ती ती रेकॉर्डिंग शूटिंग.
सोमवारपर्यंत त्यांना लय लांब न्यायचंय.
ह्या बाजूला कोंबड्या आहेत, गाडी आहेत, त्या गाडीला 100 भर नेतात. अच्छा अच्छा, इकडे अरे इकडे मोबाईल अरे पिक्चर काढायचे.
काय झाले?
50 वर्षापासून मूळ कारण दवा हे आपल्या दुकानात गेल्यानंतर पारधी पारधी म्हणता असताना पारधी म्हणल्यानंतर त्यानं 2 चापटा मारला. का मला पारधी बोलला म्हणून मी बोललो त्याला, 2 चापटं मारलं त्या आपल्या त्यांचं नाव हे आहे, तुम्हाला सांगतो, पोस्टमॅन डोंबाळे, सुधाकर डोंबाळे, अशोक डोंबाळे, अशोक डोंबाळे, त्याचे 2 पोरं आणि त्याचे 2 पुतणे, त्यांना होऊन मला मारलं. मारल्यानंतर मी 2 चापटा मारल्या. 2 चापटा मारल्या असताना मला समजा गावाने येऊन काका पाटील, काका काका पाटील बापूराव, त्याचे नाव, त्यांच्या वडिलाचे नाव बापूराव खंडेकर, काका बापूराव खंडेकर ही भारत पाटलाचा पुतण्या म्हणला ही पारधी गावात ठेवायचेच नाही, ठेवायचे नाही म्हणता असताना मी म्हणलं 50 वर्षापासून ह्या गावात मी राहतो आणि माझे आई वडलं खानदान आमची पारधी, माझा जामनाशा बाप इथं सुंब्यामध्ये राहत असताना मूळ कारण मला जागा देत नव्हते. मी स्वतः पैसे देऊन 60 लाख रुपये, 60 लाख रुपये मी देऊन मी जागा स्वतः घेतली. मी स्वतः घेतल्यामुळं त्या मालकाला तू पारध्याला जागा का दिला म्हणून ग्रामपंचायत बसवला. ग्रामपंचायतमध्ये काय म्हणलं, 500 लोकांना सह्या दिल्या, पारध्याला जीवच मारायची धमकी देत आहे. त्याच्या मारायची धमकी दिली. त्याच्यामध्ये पोलीस गाडी मी स्वतः बोलवलं आहे. त्यांचे नाव आहे पाटील साहेबाला फोन लावला, त्याच्या सर्जे साहेब बी आला. सर्जे साहेब आल्यानंतर बांगर साहेब आला. बांगर साहेब आल्यानंतर पण काजी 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 नाही, ते दुसरंच एक नाव आहे, नवीन आलेलं आहे ते साहेब. ते साहेब सेकंड साहेब आले आहेत पाटोळीचे. ते पाटोळीचे साहेब आल्यानंतर मी उभा राहिलो, तरी बी गावाची पब्लिक ते सीसी कॅमेरामध्ये गावातला सीसी कॅमेरा हनुमान मंदिरा पुढं दगड्या घेऊन मारत असताना माझ्या पायावर बी दगड्या मारल्यात, माझ्या पोरीला मारलं, माझ्या बहिणीला चकुऱ्यावर मारलं, पुन्हा माझ्या बायकोला बी 2 चापटा मारल्या आणि माझ्या सुनाला 2 जीवाशी सून आहे माझी साहेब, तरी मारत असताना काका पाटील म्हणला माझी नोकरी गेली तर गेली, निम्मी पगार तुम्हाला देतो पोरांनो, तुम्ही पुढं मारा, मी मागा सारला करा का. आता कलेक्टर ऑफिसला जाऊन स्वतः स्वतः शिवा मास्तर काय म्हणले, तुम्ही मारा, मी आहे मागं सारला करायला. ही शिवा मास्तरने धमकी देऊन ग्रामपंचायत बसवलेली आहे. त्याचे माझं पुढं मी बोलत झालं सर.
मला सामान आणायला गेलं तर काय म्हणतात लोक?
तुम्हाला सामान देत नाही म्हणून सांगते.
का?
का सामान तुम्हाला पारधी लोकांना देणार नाही. घरी असं वापर तुम्ही राहताव तर राहताव ना, आमच्यावर पण दगड मला माराय उठले दानक्याला माझ्या भावाला मी चंडीला धरून मारायला लागले. का देत नाही तुम्ही? पाण्याची बाटल आणायला गेला तर पाणी सुद्धा घेऊ दिलं नाही. दुकानात राशन दुकानाला गेलं तर राशन देत नाही, दूध घेऊ देना गावाला बी. आज 3 दिवस झाले, 4 दिवस झाले सर. आज मंगळवारपासून आम्ही खड्यानं खडं उभा राहायला राहू की आमच्या लेकराला शाळा जाऊ द्यायचं नाही म्हणते, तुमच्या लेकरं शाळा शिकू देत नाही म्हणून बोलायला लागले. हा, तरी बी साहेबाला म्हणले, साहेब मला दवाखान्यात न्या म्हणले तर तेवढंच घरानं ऐकायला लावले. हुर्रे करून मला, हुर्रे करून माझ्या भावावर बी दगड माझ्यावर, त्याला लागत लागत मला दगड लागला सर.
माझ्या लेकरा बाळाला बघू देत नाही, माझ्या भावाला बघू देईना सर, की माझ्या भावाला काय म्हणून छातीवर गचंड्या घालायला, म्हणून मी असं बोलायला लागले तर मारायला लागले. तुझा भाऊ घाण घाण मला छिनाल घाण घाण बोलले सर. मला अनेक बी मला तरी बी चाललेलं आहे. आणि काय म्हणतात की तुम्हाला ह्या आज गावातून तुम्हाला बाहेर काढणार, बाहेर काढतो म्हणून सांगून तुम्ही सभा घातली.
आज बी दिला पोरांनी रडत राहिले पोरं.
तरी आम्ही ऐकलं की माझी इकतची जागा आहे, तुमची का फुकटची जागा नाही घेतलेली सर, की मी इकत राहून मी माझे लेकरं पोट जगवते. काय आम्हाला दुसरा गाव नाही, आम्हाला हीच आमच्या आई बापाला कुटुंब बसवलं तेव्हापासून आम्ही ह्या कुटुंब सुंबा गावात राहतो. की हा सुंबा गाव
80 ते 90 वर्ष झाले,
किती 80च्या वर झालं साहेब, की 80 वर्ष झाले की हे लेकरा बाळाला काय दिलेलं नाही, राशन दिलं नाही, की काष्ट दिलं नाही, की दुकानचा माल देत नाही, की माझ्या लेकराला पैसे देऊन ते बी पैसे घेऊन माझ्या लेकराची पगारी करा म्हणून धमकी देते, तुम्हाला पगार बी देणार नाही म्हणून आम्हाला धमकी देते की तुम्हाला ह्या गावामध्ये ठेवणार नाही.
80 वर्ष. आणि आमच्या गावचं मतदान आहे.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आहे, काय व्हायला पाहिजे?
हे मतदान कार्ड आहे, मतदान कार्ड इकडे.
पण माझं मागणी की मला बी तुमच्यासारखं मदत द्यावा, आम्हाला जगू द्या, आम्हाला भीक मागून खाता, आम्हाला बी जगू द्या म्हणून आम्ही बोलले सर, तरी आम्हाला काय जगू देत नाही असं मला घाण घाण शाह दिलं.
मी अनिल हनुमंत भोसले, दलित पॅंथर, आदिवासी पारधी समाजाचं 25 वर्ष झाले, 25 वर्ष झाले काम करतो संघटनेचं. तर आज भारत स्वतंत्र होऊन 75-76 वर्ष संपून गेले तरी आदिवासी पारधी समाजाला कुठं स्वातंत्र्य मिळालेलं नाही. आदिवासी पारधी समाजाला कुठं घर नाही, राहायला जागा नाही. आज आम्ही 20-25 वर्ष झाले समाजाला कुठंतरी गाव कुसाबाहेरच्या समाजाला गावात आणून त्यांचे लेकरं शिकवायचे, गावात कसं करून खायचं राहावा असं म्हणून समाजाला बसवलं आहे. तर आज या सुंबा गावात 21/10/2025ला या गावात ग्रामपंचायतने ठराव घेऊन ग्रामपंचायतचा ठराव घेऊन यांच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. ह्यांना गावात पारधी राहू द्यायचा नाही, गावात ह्यांना जागा द्यायची नाही, गावात ह्यांना घर द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही. यांचे लहान लहान लेकरं आहेत, त्यांना शाळेत येऊ द्यायचं नाही, त्यांना मारहाण करायची. तर ही ग्रामपंचायतनं ठराव घेतलेला आहे. तर ठराव घेऊन बहिष्कार टाकलेला आहे. तरी या समाजाला, इथल्या या कुटुंबाला न्याय भेटावा म्हणून आज आपण स्वतःहून मी इथं या गावाला भेट दिलेली आहे. DSP साहेबाला एक पत्र दिले, कलेक्टर साहेबालाही पत्र दिले, पाटील साहेबाला बी 2 दिवस झाले भेटलोय, तरी बेंबळी पोलीस स्टेशन, तरी ह्या समाजाचं कुणी अजून दखल घेतलेली नाही. तरी यापुढे ह्या समाजावर जर कोणी अन्याय अत्याचार केला, या कुटुंबावर काय झालं, त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील आणि ही जरा ह्याच्यावर अन्याय जर झाला तर पूर्ण महाराष्ट्रभरातून भटके मुक्त आदिवासी पारधी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करणार, रस्ता रोको करणार, पण ह्या कुटुंबाला न्याय देणार. ही एवढंच मी बोलून सरकारला न्याय.
ग्रामसेवकाला तुम्ही याची तक्रार केली होती का? ग्रामसेवकाचं काय म्हणणं आहे?
ग्रामसेवकाची तक्रार, ग्रामसेवक काय गावातला असल्यामुळं तो गावातल्या जर सरपंचाचा आणि पाटलाचंच ऐकणार तो.
हा.
ग्रामसेवक ही काय आदिवासी पारधी समाजाची आहे ती, ह्यांना कोणी दखल घेत नाहीत.
बीसी मॅडम आहे ना ग्रामसेवक?
ह्यांना इथं ह्यांनी जागा गावात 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 जागा घेतला, गावात जागा घेतला आहे त्यांनी.
घराचा फेर वाढला नाही.
BC madam.
ग्रामपंचायतला आपलं आपलं काय म्हणा, नोंद घ्या म्हणल्यावर, आटाची नोंद नोंद घ्या म्हणल्यावर नोंद घेतली नाही यांची. किंवा ह्यांना गावात कुठं सगळं आता यांच्याकडे का आपलं आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, सगळं आहे, पॅन कार्ड आहे, सगळं आहे. परंतु ह्या गावात फक्त मतदानापुरताच त्यांचा वापर करून घेतात आणि ह्यांना कुठलं राशन कार्ड नाही, त्यांना सरकारी योजनेचा कुठला लाभ नाही. तर इथून पुढं या गावातल्याला बी विनंती आहे की ह्यांनी हाय असं गुन्हेगारांना जर व्यवस्थित करून खाल्ले, समाजाला एकत्र घेऊन चालले तर आम्ही पूर्ण त्यांना साथ द्यायला तयार आहोत. पण मारामाऱ्या हां
ठीक आहे. हे गाव गाव नेमकं कुठं आलं आणि एरिया कुठं आहे हा?
हा ही गाव धाराशिव जिल्ह्यात मोडते, धाराशिवमध्येच आहे.
मोडते बिंबळी पोलीस स्टेशन हद्दीत आहे.
बिंबळी तालुका जिल्हा धाराशिव आणि बिंबळी पोलीस स्टेशन हद्द आहे त्यांची.
तालुका जिल्हा धाराशिव.
तर मी साहेबाशी माझी चर्चा झाली, 2 तास आम्ही चर्चा केली की बाबा ह्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे आणि अन्याय नाही झाला पाहिजे.
ओके.
मी प्रिया श्रावण शिंदे, मी राहते सुंबात, सुंब्या गावात. आमच्या गावात असं काका पाटलांनी असं केलं की दुकानाला गेलं तर आम्हाला रेशन पाणी देत नाही. आमचं पाणी सुद्धा बंद केलं न. पाण्याच्या टाकीला गेलं तर पाण्याच्या टाकीत सुद्धा पाणी सोडून दिलं. आमच्या घरी पाणी सुद्धा नाही. माझ्या लेकरासारखं दुकानाला जाऊन येतात. आमच्या दुकान लेकरानं घेतलेलं महागारी घेतात. काय सांगतात, काका पाटलानं सांगितलं आम्हाला की पारध्या लोकांना देऊ नका. आणि माझी जागा मी विकत घेतलेली आहे, माझ्या नावावर आहे जागा. मी ती जागा माझ्यापासून महागारी घ्यायला बघते आणि त्यांचं घर बांधायला बघते, मंदिर बांधायचं म्हणते.
कधी घेतला हे निर्णय?
आता 4 दिवस झालं, मंगळवारी.
नमस्कार, मी सचिन शिंदे. मी सध्या लॉ स्टुडंट आहे. गेल्या 21 तारखेला आपल्या सुंबागावामध्ये, म्हणजे आमचे सगळे पाहुणेच आहेत सुंबागावामध्ये, इथल्या गावगुंडांनी, ठाईकच्या गावगुंडांनी यांच्यावर एवढा मोठा प्राणघातक हल्ला केला ह्या लोकांवर की हिशोबाच्या बाहेर. ह्यांना विनाकारण मारणं तोडणं, की तुम्ही पारधी चोरच आहात, तुम्हाला इथं राहू देत नाही, तुम्ही दरोडेखोर आहेत. हां, ह्या लोकांनी मोलमजुरी करून रुपया रुपया गोळा करून इथं त्यांनी स्वतः जागा घेतलीत. बरं, सरकारची कोणची योजना नाही, त्यांना स्वतःचं रेशन कार्ड नाही, स्वतःचं काय आधार कार्ड नाही, मतदान नाही. इथे फक्त मतदानापुरतेच येतात इथं फक्त आमदार खासदार, बाकी कोणी येत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे आपल्या गावातले लोक आहेत, प्रतिष्ठित लोक म्हणा किंवा आता गावगुंडा म्हणतो आम्ही त्याला सरळ सरळ, कारण की 4 दिवस झालं की यांची चूल बघा तुम्ही, तिकडे पण व्हिडिओ करा, 4 दिवस झालं त्यांची चूल जळायला नाहीये. त्यांच्या घरात इथं पाणी नाहीये नळाला. लहान लहान लेकरं किराणा दुकानाला गेले तर तिथं त्यांना त्याला किराणा त्यांना देत नाही तिथले लोक.
हा, इथं माईकमध्ये सर्वत्र लोक गोळा होऊन माईकमध्ये बोलतायत की जे जे कोणी लोक ह्या पारदेवांना मदत करतील किंवा त्यांना किराणा वाटप करतील किंवा कोणत्याही गोष्टीचं त्यांना सहकार्य करतील, त्या लोकांना आम्ही डायरेक्ट 20,000चा दंड करू. आज कुठल्या कुठं प्रगत झाला आपला सगळं देश, तरीसुद्धा आम्ही आम्हा पारध्यांना एवढी मोठी वागणूक, एवढी घाणेरडेपणा वागणूक कशासाठी? मला फक्त एकच म्हणायचं, जिल्हाधिकारी साहेबांना, कलेक्टर साहेबांना, अजून म्हणलं तर DYSP साहेबांना, SP साहेबांना एकच म्हणणं आहे की आम्हाला योग्य ते न्याय मिळवून द्यावा, नाहीतर आम्ही लाखोनी पारधी समाज आम्ही एकत्र येऊ धाराशिव येथे आणि लाखोंना आम्ही मोर्चा चढवू. आम्हाला कुठेतरी न्याय मिळवून द्यायला पाहिजे ना, कुठे ना कुठे हे थांबवायला पाहिजे. आणि ह्या गाव गुंडांना ह्यांच्यावर कडे कोट कारवाई आम्ही करणारच म्हणजे करणारच आणि सर्वांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे.
आणि दुकानात
बस.
या संदर्भात प्रशासनाला काही निवेदन दिलंय का?
हा, आम्ही प्रशासनाला निवेदन दिले. निवेदनाची प्रत आहे आमच्याकडं. एक मिनिट, हे बघा, आमच्याकडं प्रत आहे असं. एक मिनिट. हे प्रत आहे आमच्याकडं. निवेदन दिलेलं आहे आम्ही कलेक्टर साहेबांना दिले, बेंबळेच्या साहेबांना दिले, पाटील साहेबांना दिले, APS साहेबांना, धाराशिवच्या DYSP साहेबांना दिले. तरी आम्हाला 2 दिवसांना नाही न्याय मिळाला तर आम्ही लाखो ना आदिवासी बांधव आम्ही सर्व हा, हे बघा.
जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी, DSP साहेब पोलीस स्टेशनने घेतले नाही.
हां, तर आम्ही लाखोनी पारधी समाज सगळे धाराशिवला जमा होऊ आणि मोर्चा चढू.
ओके.